राज्यभरातल्या सरपंचांसह कर्मचाऱ्यांचा 3 दिवस संप आहे. राज्यभरातील सुमारे 27 हजार ग्रामपंचायत आणि 60 हजार कर्मचाऱ्यांचा सहभाग असणार आहे. सरपंच, ग्रामसेवक, कर्मचारी, संगणक परिचालक या संपामध्ये सहभागी आहेत. मानधनामध्ये भरीव वाढ, टोल माफी, स्वतंत्र सदस्य निधी, विमा संरक्षण देण्याची मुख्य मागणी या सरपंचांची आहे. त्याला अखिल भारतीय सरपंच परिषदेचाही या संपामध्ये सहभाग आहे आणि राज्यभरातल्या ग्रामपंचायती आजपासून 3 दिवस त्यामुळे बंद राहणार आहेत. तेव्हा काय नेमक्या या मागण्या आहेत सरपंचांच्या, पाहूया आपण. आमदार निधीप्रमाणे वॉर्डाच्या विकासासाठी सदस्य निधी असावा, ग्रामपंचायत सदस्य भत्ता, सरपंचांच्या मानधनामध्ये वाढ करावी, मुंबईमध्ये निवास व्यवस्था, विमा संरक्षण, टोल माफी मिळावी, शासकीय विश्रामगृहामध्ये सवलतीच्या दरामध्ये निवास व्यवस्था मिळावी, शिक्षक पदवीधर प्रमाणे राज्यामध्ये 6 सरपंच आमदार असावेत.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee 24 taas.